बारा फूट उंचाच्या उंचच्या उंच तख्तावर आलमगीर आलमपना औरंगजेब उभा आहे. पालथ्या पाय घड्या घालून बसलाय. खासे खासे सरदार त्याच्या समोर होत. फौलाद खान आहे, एकलास खान आहे, दिलेर खान आहे, मुकरद खान आहे, शाबुद्दीन खान आहे. हे सगळे खानावळ त्याच्यापाशी दरबारात उभा राहिली आहे. पालथ्या पाय घड्या घालून बसलेला औरंगजेब दिल्लीच्या तख्तावरून खालच्या त्यांच्या सरदारांना बोलतोय, क्या कर सकते हो तुम, क्या कर सकते हो तुम? आगाज है, ये बड़ा आगाज है. एक सपना देखा था मैंने मेरे जिंदगी में, हमें ऐसा लगा था कि वो सपना इसी जन्म पूरा होगा, लेकिन गलत गलत गलत. वो सिर्फ तुम जैसे मूर्खों की वजह से. सबके सब हरामजादे मूर्ख हो तुम, मूर्ख मूर्ख. और हम और हम हम मूर्खों के बादशाह, हम हम मूर्खों के बादशाह, हम मूर्खों के बादशाह. क्या कर सकते हो तुम? सारे हिंदुस्तान को हरे रंग में रंगाना चाहते थे हम, लेकिन वो आड़ी टांग अड़ाने वो शिवाजी भोसला चला आया. वो तो आया भी और चला भी गया. हमें ऐसा लगा था वो शिवा भोसले जाने के बाद वो दक्कन मेरा होगा, मेरा मेरा मेरा. लेकिन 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 ये भी सपना अधूरा रहा. सच कहा है किसी ने, वो शिवा शेर था शेर, लेकिन उसका वो बेटा कापर संभा भोसला वो सवा शेर निकला. और तुम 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 लोग कुछ नहीं कर पाए, कुछ भी नहीं कर पाए. कोणीतरी आला औरंगजेबाच्या पुढं, हुजूर अगर आपकी इजाजत हो तो मैं जाऊं और कापर संभा को कैद करके. खामोश! जब वो कापर शिवा भोसला के दक्खन में गए थे, क्या कर रहे थे? भाग चले आए तुम और अब कह रहे हो उस कापर संभा को कैद करके हम आते हैं. बेवकूफ! परवरदिगार को प्यारा होना चाहता है फौलाद खान, ये मरना चाहता है, मरना चाहते हो?
ये सब फजूल है शहजादे, ये सब कुछ फजूल है. चंगेज और तैमूर के खून ने आज तक कभी शिकस्त नहीं देखी थी, लेकिन आज कंधार से तंजौर तक सारे हिंदुस्तान को मुगलिया सल्तनत में समा करने वाला ये आलमगीर आलमपना, ये सब आज क्या देख रहा है? क्या देख रहा है? क्या देख रहा है? देख रहा है? तेवढ्यात कोणीतरी मराठी माणसाला दरबारातून घेऊन कोणीतरी औरंगजेबाच्या समोर आला. हुजूर, हुजूर, तुम्हासनी कोणीतरी भेटाय आलंय. अच्छा अच्छा, उसे आगे लेके आओ. शक्ल से तुम काफर नजर आते हो, कहीं तुम शिवा भोसले के स्वराज्य से तो नहीं चले आए? हुजूर, मैं मैं दख्खनमधूनच आलो हुजूर. काफर हो, मराठा हो? जी हुजूर, मैं मराठाच है. कितने बेवकूफ है ये मरगठे, मरने के लिए दखल से यहाँ चले आते हैं. ए परवरदिगार, क्यों मरना चाहता है? मुकर्रब खान, इसे मार डालो, ये इतने दूर से यहाँ मरने के लिए आए. हमारे दरबार में जो आता है वो जिंदा रहने के लिए नहीं आता. तुम क्यों आए हो? मारो इसे. आओ हुजूर, येडे झाले का काय? हुजूर, मराय कुठं आलोय म्या आता? अहो हुजूर, मारायचं असतं त्या संभाजी राजावर नसतो का मेलो? पण हुजूर, आमसने चांगलं ठाव आहे, एक ना एक दिवस तो संभाजी तुम्ही मारणार. मग त्याच्या संग मेल्यापेक्षा हुजूर तुमच्या संग जगलेलं कुठे वांगाळे. क्या चाहते हो तुम? क्या चाहते हो तुम? हुजूर, विचार केला तर हुजूर त्या संभाजीला आमची बहीण, म्हणजे रिश्त्याचा विचार केला तर आमचा दाजी. आता आयुष्यभर आम्ही केले त्यांची हुजुरी चाकरी. हुजूर, अहो किती करायचं त्यांचा आदर, पण त्यांना कुठे आमची कदर? क्या चाहते हो? क्या खून के रिश्तेदार हो तो फिर दगा करने के लिए आया हो? मराठे मरते हैं लेकिन फितूर नहीं बन जाते. आखिर क्यों आया हो? क्यों क्यों? हुजूर, माझ्याकडला वखत नाही बघा. अजून लई तर दहा मिनिट झालं, दहा मिनिटांनी हुजूर संदेशनी जेवाय बसायचं, त्याच्यामुळे हुजूर काही लई उशीर करू नका बरं का. पण हुजूर कमी शब्दात सांगतो हुजूर, हुजूर, जनहिताचे दिल्या घेतल्याचे. आता कसं ते काहीतरी दिल्याशिवाय कसं काय चालायचं हुजूर? वही तो हम पूछ रहे कि तुम आखिर चाहते क्या हो, क्या चाहते हो? हुजूर, आमची जागिरी आम्हाला परत मिळवा आणि ती बी तुमच्याकून. आणि आम्ही चांगलंच जाणतो तुम्हाला संभाजी पाहिजे आणि ते मिळेल तुम्हाला आमच्याकून. <laughs> ठरलं. मुकर्रब खान, दिलेर खान, फौलाद खान, शाबुद्दीन खान, आप सब सब इस गणोजी के साथ जाओ. यदि इस काफर गणोजी ने कोई दगा फटका करने की कोशिश की तो सावधान रहना, लेकिन इससे जिंदा मत छोड़ना. जाओ, जाओ. लाखोचा फौज फटा या गणोजीने हातामध्ये घेतला. या वक्ताला आमचे धर्मवीर, कर्मवीर, दानवीर, शूरवीर, कर्मवीर छत्रपती संभाजीराजे कोल्हापूर प्रांतात संगमेश्वराच्या दरबारात होते. अर्जोजी गिरजोजी यांचा न्याय निवाडा करायला गेलेले. राजांनी चार दिवस न्याय निवाडा केला. रातच्याला निघायचं म्हणून सकाळच्याला निघू, नावडी नदीत आंघोळ करू मस्त गार पाण्यानं आणि सकाळच्याला निघू. त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबरचा जवळ एक जीवलग मित्र होता, त्याचं नाव होतं कविराज, कवी कलाश. पाचशे सैन्य माझ्या संभाजीराजांबरोबर होतं. पहाट झाली. या गणोजाला नुसतं स्वराज्यातली झाडं नाही, स्वराज्यातली वाट नाही, तर वाटावरती किती गवताच्या काड्या कुठं उगल्यात हे सगळं माहिती होतं. म्हणून संभाजीराजे या वक्ताला कुठे आहेत हे दिलेर दिलेर खान, एकलास खान, फौलाद खान या सगळ्या खानावळीला सांगण्यासाठी हा गणोजी पुढे झाला मोरख्या म्हणून. कविराज पहाटेचे उठले आणि आंघोळ संभाजीराजाच्या अगोदर करावी म्हणून आपलं संगमेश्वरात तिथे पलीकडे नदीमध्ये गेले. डुबकी मारली, पण डुबकी मारली आणि पाण्याच्या बाहेर निघाल्याबरोबर संभाजी राजांच्या नाही पण कविराजांच्या कानावरती हजारो घोड्यांच्या टाफांचा आवाज आला. त्याला कळालं, सूर्य उगला, त्याबरोबर शत्रू पण उगला. कविराज बाहेर आले पाण्यातून, घोड्याला टाच मारली, तलवार हातामध्ये घेतली आणि संभाजीराजांना आवाज ठोकला, राजा दगा झाला, राजा दगा, राजा गनिम आला, राजा गनिम, सावधान हो राजा सावधान.
कविराज धावत धावत संभाजीराजाच्या जवळ आले. संभाजीराजाला उठवलं. संभाजीराजांनी मस्तकाची तलवार घेतली, म्यानात खवली, घोड्यावरती विराजमान झाले आणि जवळ सरदेसाईचा राजवाडा होता. सरदेसाईच्या राजवाड्याच्या जवळ गेले. राजांना कळालं होतं शत्रू आला, पण शत्रू आला या शत्रूच्या तावडीतून सुटायचं, पण सुटायचं नेमकं कसं? आणि याच वक्ताला संभाजीराजाने कविराजांना सांगितलं, कविराज, राजगडावरती आपला भोसल्यांचा सगळ्याशी सगळा कुटुंब कबीर आहे, आपण तिथे जावे, आपण त्यास राखावे, आम्ही या शत्रूस पाहतो. संभाजीराजाला कविराज म्हणतात, राजा आमच्यासारखे लाख मेले तरी चालतील, पण राजा तुमच्यासारखा लाखाचा पोशिंदा जगाया हवा. राजा आम्ही इथं शत्रू संग लढतो, आमच्या आयुष्याची राख झाली तरी बेहतर राजा या गनिमन आम्ही चित्ता सोडत नाही. राजा कुटुंब कबीला आपण राजगडावर सांभाळायला जावे. नाही कविराज, सैन्य सैनिक खूप आहे, आपण आपण लगबग करावी, आपण जावे. कविराज संभाजीराजाला काय म्हणतात? ए मैत्री करणारे हो ऐका. संभाजीराजा कविराजांना म्हणाले, आपण राजगड जवळ करा. आणि कविराज संभाजीराजाला म्हणाले, राज याच्या संडगासाठी याच्यासाठी का आम्ही तुमच्या संग दोस्ताना केला? नाही राजा नाही. राजा ज्या वक्ताला आमचा तुमचा दोस्ताना झाला त्याच वक्ताला आम्ही ठरवला, राजा सुखात बी तुमच्या संग, राजा दुःखात बी तुमच्या संग, राजा पोटाला पोटभर खायचं बी तुमच्या संग, राजा दिसन दिस उपाशी मारायचं बी तुमच्या संग, राजा राजा आनंदात बी तुमच्या संग, राजा दुःखात बी तुमच्या संग, राजा स्वर्गात बी तुमच्या संग, आणि राजा नरकात बी तुमच्या संग, राजा जगायचं बी तुमच्या संग, पण वकोत आला तर राजा मरायचं तुमच्या आधी. काय मैत्री होती महाराज ती. आत्ताची मैत्री फक्त विशिष्ट स्वार्थासाठी केली जाते. मिस्टर प्रवीणजी, काय तवे पाटील, बरोबर ना? अरे विशिष्ट हेतू करिता केलेली मैत्री शेवटच्या श्वासापर्यंत कधी टिकत नाही आणि निस्वार्थ केलेली मैत्री शेवटपर्यंत कधी मरत नाही. सरदेसाईंच्या राजवाड्यात त्यांचं ठरलं दिशांतर वेषांतर करायचं. संभाजीराजांनी झटकीपट काही क्षणात डोक्यावरची केस काढली, संभाजीराजांनी दाढी कमी केली, संभाजीराजांनी मिशा कमी केल्या आणि संभाजीराजांनी दुसरा पोशाख परिधान केला. का? जरी यदा कदाचित सैन्यामध्ये पकडण्याचा प्रयत्न केला तरी राजा हाच आहे, ओळखू येऊ नये म्हणून दिशांतर आणि वेषांतर करण्याची ही पद्धत ही शिवाजी महाराजांची वारसा हक्काने संभाजी महाराजांनी इथं पूर्ण केली. आणि संभाजीराजांना कैद करण्यासाठी लाखो घोड्यांच्या टाफाने मात्र गराडा घातलाय. राजा.
राजा गनिम लय आलं या राजा. संभाजी राजांच्या सैनिकाची आणि समोरच्या शत्रूंची झुंज शत्रूंबरोबर चालू झाली. अरे कोण कोणाच्या खांद्यावर, कोण कोणाच्या पाठीवर, कोण कोणाच्या मानगुटीवर, तर कोण कोणाच्या मस्तकावर, कोण कोणाच्या पायावर, तर कोण कोणाच्या दंडावर, कोण कोणाच्या पाठीवर, तर कोण कोणाच्या पोटावर, कुठं कुठं वार कोणाचा कसा लागत होता. रक्ताचा पाट वाहत होता. माझ्या संभाजी राजाची तलवार तर अशी फिरकत होते की शत्रूच्या बाप जाद्याला सुद्धा संभाजीराजाच्या तलवारीवरती नजर टेकवता येत नव्हती. एवढी भयान तलवार संभाजीराजाची फिरकत होती. मुकरब खान संभाजी राजाच्या कडेने वेढा घातला आणि नुसता बोंबलतोय, कैद करो इस काफिर को, मैं कहता हूं कैद करो. हा बराच वेळ झाला नुसता कैद करो कैद करो म्हणतोय. त्याच्यातला धाडशी कोणीतरी सैनिक आला आणि हुजूरला म्हणला, हुजूर आम्ही लय वेळ झालो कैद करायचा प्रयत्न करतोय पण आम्हाला काही यश ना, तुम्ही होना जरा मोर. बे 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 बेवकूफ, मैं मैं हुकुम दे रहा बादशाह हूं, मैं मर क्या हूं, कैद करो. माझ्या संभाजीराजांच्या तलवारीच्या आडवा जर कोणी आला असता ना तर किती तुकडे झाले असते त्याची त्याला सुद्धा कळलं नसतं. म्हणून हिंमत राजांच्या मोर यायची कोणाची होत नव्हती. पण दिलेर खान बाला चालाक चालाक दिलेर खानाने संभाजीराजाच्या घोड्याच्या पाठीमागून आला, हातात ती तलवार घेतली आणि संभाजीराजाच्या घोड्याच्या पाठीमागच्या पायावरती फेकली. तसा वार झाला, संभाजीराजाच्या घोड्याच्या पायाचा पाठीमागची शिर तुटली. संभाजीराजांचा घोडा खाली कोसळला, संभाजीराजे खाली कोसळले आणि पंचवीस तीस तलवारी आणि भाले रोखले गेले आणि झाला माझा स्वराज्याचा छत्रपती संभाजीराजा मुघलांच्या कैदेत सापडला. संभाजी राजाच्या तोंडून आवाज निघू नये म्हणून माझ्या संभाजी राजाच्या तोंडामध्ये चिरगुट कोंबली गेली. पंचवीस तीस त्यांच्या बरोबर असलेली सैनिक कोंडली गेली, कैद झाली. एका घोड्यावर उलट कविराजांना लटकवलंय, एका घोड्यावरती संभाजीराजांना उलट लटकवलंय आणि जास्तीची वळवळ करूच नये म्हणून साखळदंडाने डांबलं गेलंय. कोणीतरी यायचं, संभाजीराजाच्या पोटावरती तलवारीचा वार करायचा, सप सप रक्ताची चिळकांडी निघायची, पण माझ्या संभाजीराजाच्या तोंडून आई ग सुद्धा शब्द बाहेर निघत नव्हता, कारण आवाजच निघण्यासाठी जागा ठेवली नव्हती. चिरगुट दाबून कोंबली होती माझ्या संभाजीराजाच्या आणि कविराजांच्या तोंडात. चलो आलमगीर आलम पनाह के सामने इस काफर को ले जाएंगे. उसके बाद उसके बाद जो सुलूक किया जाएगा वो आलम पनाह देखेंगे. चला. संताजी धनाजी पैकी संताजी समोरून काही सैन्य घेऊन आला. मोरक्या गणूजी होता. गणूजीला आणि या सैन्याला संताजीने पाहिला नाही. संताजी गणूजीला म्हणतो, अरे गणूजी येडा झाला का? इकडे कोण चालला? अरे संभाजी राजाला धरायला गनिम आलाय तिकडं संगमेश्वरावर, अरे चल की. हे संता दिसत नाही व्हायरा, घोड्यावर लटकून फितुरासनी चाललंय. राजगडावर संभाजी राजांच्या मोर हजर करतो यासनी, याशिवाय नाही जागेवर यायची हरामखोर आहे. तुम्ही राजांकडे बघा. हा, शत्रूंच्या हातात संभाजी राजा आपलं लागता कामा नाही. बघता काय तोंडाकडे निघा. माझ्या संभाजी राजाच्या समोरून संताजी गेला, पण संताजीच्या नजरेला कळालं नाही की आमचा उलटा लटकवलेला हा संभाजी राजा आहे. गावा गावातून, वाडी वस्तीवरून, तांड्यावरून ढोल ताशे पडवत मिरवणूक चालली. आई गनिबाची सैन्य, गणिब. कोणाची हिंमत होत नव्हती गनिबाच्या समोर जाण्याची. कुणीतरी धावत धावत गेला बुऱ्हाणपूरला, औरंगजेबाच्या समोर गेला आणि औरंगजेबाला कुर्निश न करताच बोलून गेला,
ओ हुजूर, हुजूर आपके लिए बहुत बड़ी खबर लेकर आए हम. हुजूर उस काफिर संभा को कैद किया मुकर्रब खान और दिलेर खान फौलाद खान ने. हुजूर बहुत बड़ी खुशी की खबर है.
जल्लाद कहीं पी के तो नहीं आए. ये काफर बड़े चालाक होते हैं, अपने आप को हम शक्ल बनाते हैं, दगा करते हैं. देखा नहीं तूने पन्हाले के किले पर वो सिवा कासिद बनाया था. बहुत चालाक होता है काफर, वो संभा नहीं हो सकता. संभा के कोई हम शक्ल होगा. जाओ, संभा कैद करने के बाद आओ. ए जाओ.
हुजूर मैंने मेरे आंखों से देखा उस काफिर संभा को, उसे कैद किया है, वो आ रहे हुजूर, आप चलिए.
औरंगजेबानं विश्वास ठेवला. ठीक आहे, चलो. लवाजमा औरंगजेबाचा निघाला. आळंदीच्या अलीकडे असलेलं तुळापूर, वढू बुद्रुक, इंद्रायणी भीमेच्या काठावर, भीमा भामेच्या काठावर, त्रिवेणी संगमावर वाळवंटात माझ्या संभाजीराजाला खांबाला डांबलंय. त्यांचा जीवलग मित्र कविराज यांना खांबाला डांबलंय. काही कैद केलेले सैनिक होते पंचवीस तीस, त्यांना रस्त्याने चालता चालताच कापून टाकलं होतं. फौलाद खान आला, संभाजीराजांच्या मोर गेला आणि संभाजीराजाला म्हणू लागला, काफर काफर हमारे आलमगीर आलम पनाह आएंगे, बस कुछ सवाल पूछेंगे, अच्छी तरह से उनके सवाल का जवाब देना देना। अनेक वेळेस टॉर्चर करायचा प्रयत्न केला. आपल्याकडेच वेळ नसल्यामुळे औरंगजेब आला, संभाजीराजांच्या मोरे येऊन उभा राहिला. औरंगजेब संभाजीराजाला बोलतो, काफर, क्या उम्र है तुम्हारी? बत्तीस तैतीस साल की. इतनी भरी जवानी में क्यों मरना चाहते हो काफर? इतनी भरी जवानी में आखिर क्यों मरना चाहते हो, क्यों? फौलाद खान ये आठ साल का था तब हमें मिला था आगरा में. इसने कहा था हमें, हुजूर आपकी वजह से हमें नहीं डर लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था इस काफर ने, सच कहा था. लेकिन संभा, क्यों अब तुम्हें डर लगता है? बोलो काफर, मेरे पास वक्त बहुत कम है, बहुत कम है काफर, बोलो बोलो. तुम्हारे बाप ने लूटा हुआ खजाना किस किले पर रखा है? हमारा कल्याण भिवंडी लूटा तुम्हारे शिवा भोसले ने, हमारा औरंगाबाद जलाकर राख कर दिया तुम्हारे शिवा भोसले ने, हमारा कल्याण भिवंडी तो लूटा ची लूटा और हमारे सूरत को बदसूरत कर दिया. कहां रखा है पूरा की पूरा खजाना, बताओ. काफर, क्या तुम मृत्यु से डरते नहीं? डरते नहीं? ए काफर बोलो. संभाजीराजे चुप. संभाजीराजे बोलत नाही म्हणून औरंगजेब संभाजीराजाला म्हणाला, ए सुअर की औलाद, कुछ बोलते क्यों नहीं? शेजारी कविराज होता. हातापायाला बांधलेली साखळदंड, तळपायची आग मस्तकात गेली कविराजाच्या आणि कविराज औरंगजेबाला बोलून गेला, औरंग्या, अरे वाघ आहे माझा संभाजी राजा, वाघ वाघ वाघ. औरंग्या हातापायामध्ये साखळदंड खोलून शट्टू ठोकून कोणी बी बोलाल रा. औरंग्या तुझ्यात जर हिंमत असेल ना, माझ्या संभाजी राजाच्या हातापायातले साखळदंड सोडून बघ, फिर तुम्हें पता चलेगा शेर है ये मेरा संभाजी राजा, शेर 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 शेर. क्या ये शेर है? शेर है, शेर है तो हम कौन है? हम इस हिंदुस्तान के आलमगीर आलमपना बादशाह है. अरे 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 संभाजीराजाने जबडा उघडला. संभाजीराजा औरंगजेबाला म्हणाले, औरंग्या, एका राजानं एका राजा संग कसा वागावा याची बी अक्कल नाही रे तुला. औरंग्या, आज बहुतर बांगड्या मी फक्त बायकांच्या हातात बघितल्या होत्या, आज औरंग्या बांगड्या मला तुझ्या हातात दिसायला लागल्या. क्या चुडिया मेरे हाथ में? हे परवरदिगार, इस काफर की जबान काट डालो. इथं सर माझ्याकडे वेळ नाही, वेळ संपलाय. माझ्या संभाजीराजांची जीभ छाटली गेली, संभाजीराजांचे डोळे काढले गेले, हातापायाची नख काढली गेली, संभाजीराजाचे तुकडे तुकडे करून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकले गेले कोल्ह्या कुत्र्यांना खाण्यासाठी. अरे शेवटच्या श्वासापर्यंत आमचा संभाजीराजा झुकला नाही का? छत्रपतींचा पुत्र आहे म्हणून शेवटपर्यंत माझा संभाजीराजा एक्केचाळीस दिवस अन्याय सहन करत राहिला माझा राजा, पण झुकला नाही का? स्वराज्याचा राजा आहे म्हणून. औरंगजेब म्हणाला होता, ए काफर, हमसे हाथ मिला, हम तुम्हें मोक्ष देंगे, हम तुम्हें जिंदगी बख्श देंगे और हमारा धर्म स्वीकार कर ले. संभाजी राजाने औरंगजेबाला सांगितलं, औरंग्या, हमसे हाथ मिला, हम तुम्हें मोक्ष देंगे और हाँ, धर्म भी नहीं बदलना पड़ेगा. शेवटच्या श्वासापर्यंत माझा संभाजी राजा रडला नाही, लढला, पण झुकला नाही. हा. ए माझ्या बहिणीनो, माझ्या छत्रपती संभाजी राजाने मृत्यू स्वीकारला पण धर्म स्वीकारला नाही. आणि तुम्ही प्रेमापोटी आई वडील सोडून खुशाल लाज नसल्यासारखे पळून गेलात. लाज नाही वाटत तुम्हाला? आम्ही वीर झुंजार करू जमदारे मार. ख्रिश्चन धर्मामध्ये एका व्यक्तीच्या हातामध्ये पाटील दोन खिळे ठोकले गेले. किती? फक्त दोन. ख्रिश्चन धर्माने त्यांना गॉड बनवलं. गॉड काय बनवलं? एक्केचाळीस दिवस अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या माझ्या संभाजी राजाला तुम्ही काय बनवणार आहात?
इताबे पाटील काय बनवायचं? लोक आम्हाला कीर्तनात म्हणतात, महाराज झोपतात लोक, जरा थोडासा विनोद करा. आणि हो, संभाजी महाराज शिवाजी महाराजांबद्दल जास्त बोलूच नका, जास्त विनोदावर भर द्यावा. पुढच्या वर्षी तारीख तुला नालायका तूच उभा राहा, मला यायचंच नाही तुझ्या. अरे तिन्ही लोकांमध्ये झेंडा कोणाचाही लागत नाही रे, कोणाचा लागतो?
ऐसा भक्त राज ऐसा भक्त राज ऐसा भक्त राज ऐसा भक्त राज.
ऐसा भक्त राजगुंडा त्याचा तिन्ही लोके झेंडा. आणि पांडुरंगा, असा पराक्रम करणारा मुलगा जर तुला माझ्या रक्तात जन्माला घालता येत नसेल तर माझ्या धर्मपत्नीला वांज ठेवलं तरी चालेल, निपुत्रिक ठेवलं तरी चालेल. इतके न देवे तुझ्याने मज करी का डायरेक्टली संतान. आणि पांडुरंगा, हे दोन्हीही माझं मागणं भैरवी चालीतलं हे माझंच आहे.